आपण पाहत आहात लोकशाही तंत्र. लोकशाही तंत्रमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज जे आहे तर माजलगाव तालुक्यातील माळी पारगाव येथे आहे. काल अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी जे आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती काढण्यात आली व जयंती काढताना जे आहे ते जयंती होती आणि जयंतीनिमित्त जे आहे तर गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मग त्या मिरवणुकीमध्ये जे आहे तर चोख पोलीस बंदोबस्त देण्याऐवजी माजलगाव पोलीस प्रशासनाने जे आहे तर तिथे जे आहे तर दोन ते तीनच कर्मचाऱ्यांचे पोलीस बंदोबस्त दिले आणि ते पोलीस बंदोबस्त दिले असतानाही त्या दोन कर्मचाऱ्यांच्या समक्ष जे आहे तर त्या जयंतीमध्ये राडा घालण्याचा काही समाजकंटकाने महापराक्रम केला आहे. तर त्या समाजकंटकाविषयी जे आहे तर तक्रार देण्यासाठी तेथील महिला व गावातील नागरिक आले असतानाही पोलिसांनी जे आहे तर तक्रार नोंदवून घेण्यासही टाळाटाळ केली आहे. आज जे आहे तर माळी पारगाव येथे जे आहे तर एवढी गंभीर घटना घडली असतानाही पोलीस प्रशासन मात्र फक्त बघ्याची भूमिका घेत असल्याचे यावरून दिसून येत आहे. तर माजलगाव तालुक्यातील माळी पारगाव येथे जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये जे आहे तर महिलांची छेडछाड करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याही जे आहे तर फोटोवर वाळूफेक करण्यात आली, तसेच महिलावरही वाळूफेक करत त्यांची छेडछाड करण्यात आली असल्याचे महिलांकडून व तेथील नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. तर नेमकी काय घटना घडली आपण तिथून नागरिक जे आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय नेमकं काय घडलं तिथं? काय नाव आपलं?
विनायक नाथा चोपडे.
अच्छा, काय झालं?
अं, मिरवणूक निघली होती आपल्या मंदिरापासून, ती गावात गेली.
कुठल्या मंदिरापासून, कुठल्या गावातले आहेत आपण रहिवासी?
माली पारगाव.
काय झालं काय माली पारगाव मध्ये नेमकं?
मिरवणूक निघली होती आणि बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची.
कशाची मिरवणूक निघाली? जयंतीची मिरवणूक निघाली.
हो,
त्या मिरवणुकीमध्ये काय घटना घडली, काय झालं काय नेमकं?
म्हणजे आपली जयंती शेवटपर्यंत आली, ती शिवाजी चौकापर्यंत आली.
हा
शिवाजी चौकानंतर तिथून तो थोडी वळाल्यानंतर काय झालं, तर जरा थोडा अंधार असतो, अंधार असल्या
हा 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 म्हणजे अंधाराचा गैरफायदा घेऊन को, कोण समाजकंटक होते ते नेमके?
गावातलेच प- हे होते
अच्छा, काय त्यांचं म्हणणं काय, काय विरोध दर्शवला त्यांनी?
ते, म्हणजे आता महिला बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घोषणा देत होत्या.
हा हा
घोषणा देता देता त्या आणि मु- आपले माणसं होते पुढं होते, पुढं होते तर बाया थोड्या मागं होत्या.
हा हम्म.
तर ते लोकांनी तेवढा फायदा घेऊन शिट्ट्या फुकायले आणि हुर्रे करायले आणि रेती फेकली. मै महिलाच्या अंगावर बिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या प्रतिमेवर बी.
कुणाला रीती फेकली कुठं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेवर एक प्रकारे वाळू फेकून जे आहे तर त्यांची विटंबना केली.
हो, पुढं मग ते प- पोलीस हे आले, मग तोवर ते पोलीस एकदम अ, डे- आपल्या गाडीच्या पुढंच होते, मागं नव्हते.
पुढे काय घडलं नेमकं? हा हा हा
तिथे आले तर ते पोरं हे झाले, अंधारात पळून गेले.
अच्छा, तर त्यानंतर आपण पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे काही नोंदवली का माजलगाव ग्रामीण पोलिसात?
हो, रा रात्री आलतोच ना आम्ही.
हा, रात्री काय घडली घटना पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर?
पाऊस म्हणजे तिथून आम्ही जयंतीत तसा प्रकार घडला, तिथून पा आलो घरापर्यंत आलो.
हम्म.
त्यानंतर पाऊस चालू झाला, मग पाऊस उघडायची वाट पाहिली, तिथून मग गाडी बोलवली, गाडीने इथं आलो आपल्या माजलगाव पोलीस स्टेशनला
हा, कुठे आलात? माजलगाव शहर का ग्रामीण?
ग्रामीण.
अच्छा, ग्रामीणला आलात. काय झालं रात्री? तक्रार नोंदवून घे.
मग आलो तर आम्ही इथं, तर मग हे पोलीस होते तिथं, ते मग त्याला आम्हाला बोलले काय झालंय.
हा हा हा.
मग आम्ही हे प्रकार सांगितला, तर ते काय म्हणले आता सध्याला वीज पडली इकडं, पाऊस झालाय, लाईट काय नाही.
हम्म.
मग म्हणले हे गुन्हा आपण उद्या हे करू.
म्हणजे रात्री किती वाजेपर्यंत तुम्ही इथं होता?
आम्ही दोन वाजता होतो तिथं,
म्हणजे रात्री दोन वाजेपर्यंत फक्त पुरुष होतात का महिला बी होतात?
महिला पण होते सगळे होते.
म्हणजे रात्री महिलांना जे आहेत आपण अर्ज वगैरे काही त्यांनी कच्चा वगैरे लिहून घेतला का पोलिसांनी?
मग नाही म्हणलं होतं ना आम्ही, पण ते अर्ज काय म्हणले हे जमत नाही, हे समजा ऑनलाईन आहे.
हा, अच्छा.
हो,
तर ऑनलाईनचं कारण पुढे करत जे आहे तर रात्री तक्रार घेण्याची पोलिसांनी जे आहे तर टाळाटाळ केली आणि टाळाटाळ करून आज दुसऱ्या दिवशी एकोणतीस चार दोन हजार चोवीस रोजी जे आहे आज जे आहे तर एक ते दीड वाजेपर्यंत आज जे आहे तर गावातील महिला व तसेच आंबेडकर प्रेमी येथे आले असतानाही तक्रार नोंदवून घेण्यास विलंब करत असल्याचे यावरून दिसून येत आहे. तर इथे महिला आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की नेमका प्रकार काय घडला, काय सांगताल आपण?
रात्री आम्ही मिरवायला गेलतो, जयंती होती आमची.
हा हा, तुमची जयंती होती कोण?
ते हो, बाबासाहेब डॉक्टर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती.
हा,
तर त्यानंतर आम्ही मिरवता मिरवता आमच्या अंगावर वाळू, बाबासाहेबांच्या फोटोच्या फोटोवर बी वाळू फेकली, अंगावर बी, आणि शिट्ट्या फुकू लागले.
चिट्टे फुकत होते.
काय घोषणा काय दिल्यात त्यांनी तिथं?
घोषणा काहीच दिल्या नाही.
हुरे हुरे म्हणले होते.
हुरे हुरे नुसत्या म्हणत होते, शिट्ट्या वाज
हुरे हुरे.
हुर्रे हुर्रेच्या घोषणा दिल्यात आणि महिलांच्या अंगावर वाळू फेक करत त्यांची एक प्रकारे छेडछाडच केली असंच म्हणावं
हा
हा छेडछाड केले.
लागेल.
हा हा
पुन्हा अजून काय केलं? हुर्रे म्हणले काय अजून काही?
हुरेच म्हणले, चिट्ट्या फुकल्या, पळून गेली.
हुरेच म्हणले, शिट्ट्या फुकल्या आणि पळून गेले.
पुन्हा माणसं आले ना यांच्याकडे, त्याच्यामुळे ते पळून गेले नंतर.
ते पळून गेले मग नंतर.
आज जे आहे तर माळी पारगावमध्ये एवढी गंभीर घटना घडली असतानाही पोलीस प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी याला गांभीर्याने न घेता जे आहे तर एक प्रकारे जे आहे तर समाजकंटकाची पाठराखण करत असल्याचे यावरून दिसून येत आहे. तर माजलगाव तालुक्यातील माळी पारगाव जे येथे जे आहे तर जे गंभीर घटना घडली असतानाही पोलीस प्रशासनाने यावर जे आहे तर कडक शासन करायला पाहिजे, समाजकंटकांना तात्काळ अटक करायला पाहिजे, अशी ही मागणी जी आहे तर गावकऱ्यातून होत आहे. तर याविषयी काय सांगताल आपण?
आमचे असा विषय त्याला कठोर कारवाई व्हावं, त्याच्यावर चांगला मोठा गुन्हा दाखल व्हावा, हीच आमची अपेक्षा आहे.
अद्यापर्यंत गुन्हा दाखल केला का नाही केला अजून पोलिसांनी?
नाही आता ते हे केलंय आपण नोंद.
नो, तक्रार नोंदणी चालू आहे.
हा.
आज जे आहे तर माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात जे आहे तर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. आता किती वाजता आहे?
दोन वाजायला लागलेत. एकोणतीस चार दोन दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत अद्याप जे आहे तो गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रिया सुरू आहेत. मात्र अद्यापपर्यंत गुन्हा नोंद करण्यात आलेला नसल्याचे यावरून दिसून येत आहे. लोकशाही तंत्र माजलगाव.
बोला ना तुम्ही.
बोलायचं का आपलं? ठीक आहे. येथील दुसरे नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की नेमकं काय प्रकार आहे.
मी केतन चोपडे सांगतो. मिरवणूक निघलेली होती, शिवाजी चौक मध्ये थांबली मिरवणूक.
कशाची मिरवणूक निघाली नेमकी?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हा, मिरवणूक निघली, सगळं झालं. आपले वाजंत्र जे आहे का ते आम्ही पुढे पुढे घेत होतो, तर महिला मंडळ मागं होतं, महिला मंडळ मागं होतं, तर त्यांनी काय केलं, वाळू फेकली, वाळू फेकली आणि शिट्ट्या वाजवल्या. मग सगळ्याच्या घरी आया बहिणी आहेत, मग त्याला एवढी माहिती पाहिजे ना.
तर एक प्रकारे जे आहे तर महिला ची छेडछाड करत जे आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेवर जे आहे तर वाळू फेक करून एक प्रकारे विटंबना केली,
विटंबना केली त्यांनी.
ठीक आहे.